नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आलेपाक. त्यासाठी लागणारे साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला अर्धी वाटी बारीक केलेलं आलं, एक वाटी गूळ, दालचिनी पावडर आणि तूप. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एक पॅन घेतलाय. आता यात घालून घ्यायचं आपल्याला एक चमचाभर तूप. आता तूप जरा गरम होऊ द्यायचं आपल्याला. आता आपलं तूप गरम झालंय. आता यात घालून घेऊयात आपण गूळ. आता आपल्या या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. आता आपल्या या गुळाचा पाक तयार झालाय. तुम्ही पाहू शकता याला तार धरायला लागली आहे. आता यात घालून घेऊयात आपण अर्धा चमचा दालचिनी पावडर. आणि आता नंतर आपल्याला घालून घ्यायचं यात हे बारीक केलेलं आलू. आता हे सगळं आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे एकत्र झालं की एका प्लेटमध्ये आपल्याला हे पसरवून घ्यायचं. आता हे मिश्रण मी ताटात पसरवून घेतलंय. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. अशा प्रकारे तयार आहे आपला आलेपाक. तुम्हाला जर आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.